कलाकारांना नेहमी खडेबोल सुनावणारी फराह खान यावेळेस वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. होळी हा सर्व छपरी मुलांचा आवडता सण आहे असं विधान केल्याने विकास पाठक उर्फ हिंदुस्तानी भाऊ यांनी आक्षेप दर्शविला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. मास्टरशेफमध्ये यंदाच्या भागात मेजवानी आणि मनोरंजन या दोन्ही गोष्टी एकत्र पाहायला मिळत आहे. यात अनेक कलाकार आणि इतर ओळखीचे चेहरे तसेच सेलिब्रिटी शेफ जसे की रणवीर ब्रार, विकास खन्ना आणि फराह खान हे जज म्हणून पाहायला मिळत आहे. यातील फराह खान यांनी केलेल्या विधानामुळे हिंदुस्तानी भाऊ यांनी त्यांच्यावर तक्रार दाखल केली. वीस फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेल्या सेलिब्रिटी मास्टरशेफच्या भागात फराह खान म्हणाल्या की होळी हा सर्व छपरी मुलांचा आवडता सण आहे. या विधानानंतर हिंदुस्तानी भाऊने दाखल केलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी खार पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आला. फराह खान यांनी होळी सण आणि त्यात सहभागी होणाऱ्या लोकांचा अवमान केला असल्याचा आरोप करण्यात येत आहे. फराह खान यांच्या विधानामुळे आपल्याला दुःख झाल्याचं विकास पाठक उर्फ हिंदुस्तानी भाऊ यांनी म्हटलं आहे. पुढे हिंदुस्तानी भाऊंनी दाखल केलेल्या तक्रारीबद्दल माहिती देताना त्यांचे वकील अली काशिफ खान देशमुख म्हणाले की फराह खान यांनी केलेले विधान हिंदूंच्या भावना दुखावणार आहे असं माझ्या आशिलांचं म्हणणं आहे. होळीसारख्या पवित्र सणात सहभागी होणाऱ्यांना छपरी म्हणणं हे आक्षेपार्ह आहे. या विधानामुळे धार्मिक तेढ निर्माण होऊ शकतं. यानंतर फराह खान यांच्यावर विविध कलमांतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आल्याची माहिती एबीपी न्यूजने दिली आहे. परंतु फराह खानने यावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र त्यांनी केलेल्या विधानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होते. अनेकांनी या विधानावर टीका देखील केली. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.